आताची पावसासंदर्भात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज 5 सप्टेंबर 2025 शुक्रवार. आजच्या दरम्यान आपल्याला राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मागील 24 तासांपासून महाराष्ट्रात बहुतांश भागात मोठा पाऊस चालू आहे. मात्र आजपासून राज्यात पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यात पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लगेच येत्या काही तासात आज आपल्याला संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात मोठी अतिवृष्टी सुरू झालेली पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्रात आपण पाहिले असता पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होईल. कोकणपट्ट्यात सर्वत्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये पुढील 48 तास मोठे पावसाचे असणार आहेत. मोठा जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील आपल्याला कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत मराठवाड्यात देखील पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात आपल्याला आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम पाऊस तर 6, 7, 8 सप्टेंबर रोजी मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 6 सप्टेंबर. 6 तारखेला देखील आपल्याला संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात मोठा पाऊस पाहायला मिळेल. तर मराठवाडा आणि विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. 7 तारखेचा अंदाज पाहिला असता 7 तारखेला फक्त मराठवाडा, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात पाऊस होईल. 8 तारखेला राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. यानंतर काही दिवस पाऊस विश्रांती घेणार आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. मात्र 2 ते 3 दिवस पुढील राज्यात हे मोठे पावसाचे असतील, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.